राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून मुंबईत सुरू झालं. या अधिवेशनात विविध मुद्द्यांवरून सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याच्या मनसुब्यानं विरोधकांनी आक्रमक पवित्रा धारण करण्याचं सूतोवाच केलं आहे. तर त्याचवेळी विरोधकांचे मुद्दे तितक्या क्षमतेनं खोडून काढण्याची रणनीती सत्ताधारी पक्षांनी आखल्याचं स्पष्ट आहे. या पार्श्वभूमीवर एकूणच सत्ताधारी आणि विरोधकांची रणनीती आणि या अधिवेशनातील संभाव्य कामकाज याविषयी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार उदय तानपाठक आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. उदयजी नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू झालं. त्याआधी अर्थातच काल विरोधकांनी चहापानावर बहिष्कार टाकला होता आणि एकूणच जे कामकाज जे सुरू झालं त्याला एक महापालिका निवडणूक, त्याचे निकाल याची मोठी पार्श्वभूमी होती की शिवसेना भाजपने एकमेकांवर ज्या प्रचाराची जी रणधुमाळी उठली, पण कुठेतरी मुख्यमंत्री अतिशय निश्चिंत वाटले आपल्याला कालपासून आपण बघतोय. एकूण या कामकाजाचं विश्लेषण कसं करायला आता ते सुरू होईल?
मुख्यमंत्री निश्चिंत वाटले म्हणजे पहिल्यापासून ते निश्चिंत होतेच असं ते सारखं सांगत होते. आणि अधिवेशनाचं म्हणाल तर आजपासून जे अधिवेशन सुरू झालेलं आहे याला ही किनारा आहे.
हम्म.
खरं आहे की महापालिका निवडणुका शिवसेना भाजप या सत्तेमधले दोन भागीदार आहेत, त्यांच्यामधलं जे काही रणकंदन सुरू होतं गेले दोन महिने ते, आणि आता ह्या संपूर्ण या अधिवेशन काळामध्ये शिवसेना काय भूमिका घेणार हा एक त्यातला एक भाग आहे.
हम्म. हम्म. हो.
आजच्या ह्याच्यामध्ये राज्यपालांचं अभिभाषण झालं, त्याच्यामध्ये त्यांनी सरकारच्या अनेक योजनांचा जो आढावा घेतलेला आहे त्याच्यामध्ये जलयुक्त शिवारमुळे अकरा हजार गावांना दुष्काळमुक्त झाली असं त्यांनी एक हे केलेलं आहे.
हम्म. हो.
आणि परकीय गुंतवणूक गेल्या सहा महिन्यामध्ये पन्नास टक्क्यांनी वाढली असं त्यांनी एक सरकारची योजना सांगितलेली आहे.
हो. बरोबर.
या अधिवे अभिभाषणानंतर जो संघर्ष आता सुरू होईल तो खरा उद्यापासून सुरू होईल.
निश्चितच कुठेतरी उदयजी आता म्हटलं की मराठा धनगर आरक्षण असो किंवा शेतकऱ्यांना कर्जमाफी या मुद्द्यावर शिवसेनेने पण आधी त्यांना छेडलेलं होतं की उत्तर भारतात मागणी होते तर आपल्याकडे का नाही. हे जे दोन मुद्दे यासारखे अनेक मुद्दे असतील, ह्याविषयी सत्ताधाऱ्यांची विरोधकांची रणनीती काय असेल की सत्ताधाऱ्यांना यांना कोंडीत पकडायचंय?
कसं आहे की आता या नुकतेच जो निवडणुका झालेल्या आहेत, नगरपालिका, नगर परिषदा आणि महापालिका, जिल्हा परिषदा, या सगळ्या परिसरात याच्या निकालांचा परिणाम या अधिवेशनात पडसाद उमटणारच.
हम्म. हम्म.
विशेषतः काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांना जो काही शहरी भागात जो पराभव पत्करावा लागलेला आहे, विशेषतः पुणे आणि त्या भागामध्ये, आणि शिवसेनेला मुंबईमध्ये जे स्वबळावर महापौर बसवण्याचं जे अपयश आलं त्यांना, कारण शेवटी आत्ता भाजपने पाठिंबा दिला म्हणून नाही तर ती रस्सीखेच त्यांना करावीच लागली असती, ते याचा या याचे पडसाद या अधिवेशनात उमटतील हे खरं आहे.
हम्म. हो.
दुसरा भाग असा आहे की शिवसेनेच्या मंत्र्यांनी राजीनामे दिलेली धमकी, आता ही धमकी ते प्रत्यक्षामध्ये आणतात की नाही आणत हा भाग आहे, परंतु विरोधकांची जागा ते घेणार का, का विरोधकांच्या आवाज ते आवाज बसवणार आहेत, हा एक हे बघावं लागणार आहे आपल्याला.
हो. हम्म. बरोबर. बरोबर.
आणि दुसरा त्यातला भाग असा आहे की कर्जमाफीचा विषय जो आहे ना त्याच्यावर पहिल्यापासून सरकारचं एक मत राहिलेलं आहे, या सरकारचं निदान फडण फडणवीस सरकारचं, की कर्जमाफीपेक्षा कर्जमुक्ती जी आहे ती त्यांना मिळाली पाहिजे, जेणेकरून कर्ज घ्यायची वेळ येऊ नये अशी सक्षमता शेतकऱ्यांना निर्माण झाली पाहिजे, असं अनेक मंत्री त्यावेळी सांगतात आणि आत्ताही सांगतात, मुख्यमंत्र्यांचं तेच मत आहे.
हम्म. हो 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 बरोबर आहे.
तर त्याच्यामध्ये ते काय उत्तर दिलं त्याच्यावर अवलंबून आहे सगळं
मुख्यमंत्री नेहमीच म्हणतात की दीर्घकालीन योजना मला शेतकऱ्यांसाठी पाहिजे, की कर्जमाफीपेक्षा सुद्धा दीर्घकालीन काय आम्ही योजना करू शकतो, त्यावर भर आहे.
करायचे आहेत.
मुळात विरोधी पक्षाचे म्हणतात की आम्ही जे जे शिवसेनेने भाजपवर आरोप केले होते याच्यात, ते do you remember या याच्याखाली आम्ही त्यांना एक कोंडीत पकडणार आहोत. कुठेतरी विरोधकांची जी स्पेस आहे ती तुम्ही जसं म्हणा की कधी शिवसेनेने आधी व्यापली होती किंवा ते सरकारमध्ये असून त्यांच्यावर काही करत होते, यावेळी विरोधकांची स्पेस काय असेल, ती रणनीती कशी ते आखू शकते?
हो, विरोधक यावेळी असं आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन्ही एकत्र येतील, निदान या सरकारला कोंडीत पकडण्याकरता सभागृहात तरी एकत्र येतील अशी अपेक्षा आहे.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये त्यांच्याकडे मुद्दे आहेत, म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा जो महत्त्वाचा आहे की अनेकदा मोर्चा मुंबईत निघायचा तो निघाला नाही, त्यात फूट पडली मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये, असा एक त्यांचा आरोप आहे.
हो हो हम्म.
आणि ते काम यांनी केलं, सरकारने केलं हे त्यांचं म्हणणं आहे. तर या आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा सरकारला ते कोंडीत पकडायचा प्रयत्न करतीलच.
हम्म.
मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, हे दोन गोष्टीवर ते करतील.
हो
कर्जमाफीचा प्रश्न जो आहे तो पुन्हा उचलून धरला जाईल. आणि विशेषतः कायदा सुव्यवस्था जी आहे, जी सगळीकडे आता चालू आहे, त्याची अनेक घटना घडत आहेत, यावरून सरकारला ते धारेवर धरतील असं एक चित्र आता दिसतं.
हो बरोबर आहे. कुठेतरी अजूनही सरकारला अजून अडीच वर्षाचा कालावधी जायचा आहे आणि ह्या ह्याच्यात म्हणजे महाराष्ट्रात जनतेला सुद्धा सरकार स्थिर आहे, सक्षम आहे किंवा स्थैर्य आहे या सरकारला, हे दाखवणं सुद्धा दोन्ही पक्षांच्या जबाबदारी होती म्हणण्यापेक्षा तसा एक मेसेज त्यांना द्यायला देणं जाणं अपेक्षित होतं. ह्या याच्यावर विरोधी पक्ष कुठेतरी बरं की शिवसेना पाठिंबा ठेवणार आहे नाही ठेवणार आहे, याच्या पुढे त्या कशा प्रकारे त्यांची व्यूहरचना करतील?
बघा, शिवसेनेला पाठिंबा देण्यावाचून आता गत्यंतर नाही.
हम्म.
पहिली गोष्ट म्हणजे परत निवडणुका घेणं, मध्यावधी निवडणुका घेणं हे कोणाला परवडणार नाही.
हो.
एकतर या निवडणुकांमध्ये एवढा खर्च झालेला आहे, कोणाला पैसे शिल्लक असेल काही शंका आहे.
हम्म.
त्यामुळे आता या निवडणुका घेणं म्हणजे पुन्हा लोकांच्या रोषाला बळी पडणार काय.
हम्म. बरोबर.
आणि जर ह्या निवडणुका घेण्याकरता शिवसेना कारणीभूत झाली असं जर चित्र निर्माण झालं तर त्याचा पुन्हा वेगळाच परिणाम होईल.
हम्म. हम्म.
निवडणुका घ्याव्या लागल्या तर भाजपला पूर्ण बहुमत मिळेल हे खरं आहे, पण तशी वेळ येऊ देणार नाही भाजपसुद्धा की निवडणूक घेण्याची.
बरोबर आहे. बरोबर आहे. कुठेतरी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला पत्रकार आणि विरोधी पक्षनेत्यांसुद्धा त्यांना अटेंड करता यावं अशी मागणी शिवसेनेनेच आधी केली होती. त्यावर पण मुख्यमंत्र्यांनी काल म्हटलेलं आहे की मी ते नीट बघून एक
कसं असतं की याच्यामध्ये कायद्याचा आणि घटनेचा जो अभ्यासाचा अभाव आहे ना, याच्यामुळे अशा मागण्या होतात.
हम्म. हम्म.
एकतर मंत्र्यांना शपथ दिलेली असते गोपनीयतेची, जी विरोधी पक्षनेत्यांना नसते, आणि ही गोपनीयतेची शपथ घेतल्यानंतर त्यालाच तिकडे ते अटेंड करता येतं.
गोपनीयतेची. हम्म. हो.
त्यामुळे असं पत्रकारांनी जाऊन बसणं, लोकायुक्तांनी बसणं, विरोधी पक्षांनी जाऊन बसणं, हा हा म्हणजे ही मागणीच पोरकटपणाची असं माझं म्हणणं आहे.
बरोबर. उत्तर प्रदेशात मगाशी आपण शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची तिकडे भाजपने जाहीरनाम्यात म्हणा की म्हटलेलं आहे की देऊ, यावर महाराष्ट्रातही ते व्हावं अशी एक मागणी एक प्रकारची होती. हे यावेळी विरोधक कितपत आक्रमक होतील असं वाटतं मला, कारण शिवसेनेने सुद्धा ती मागणी कारण केलेली आहे, फार महत्त्वाची मागणी.
अर्थातच विरोधक, हो, विरोधक आक्रमक राहतीलच, कारण त्यांचं कामच आहे ते. ते किती मागणी चुकीची असो बरोबर असो, त्यांना माहिती आहे की हे शक्य नाही आहे, तरीसुद्धा ते आक्रमक राहतील हे नक्कीच आहे, कारण सरकारला कोंडीत पकडणं त्यांचं काम आहे, तर ते करतील ते.
बरोबर. विमुद्रीकरणानंतर हा आता राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे अठरा मार्चला, की सुधीर मुनगंटीवार सादर करणार आहेत. काय संभाव्य तरतुदी आता असू शकतात एकंदरीत राज्याची आर्थिक परिस्थिती लक्षात घेता, किंवा आता हे अडीच वर्षाचं म्हटलं, अडीच वर्ष अजून कार्यकाल आहे, त्यात बऱ्याच गोष्टी त्यांना करता येण्यासारख्या आहेत, काय महत्त्वाच्या तरतुदी असू शकतात त्याच्यात?
तरतुदींमध्ये म्हणजे मुख्य म्हणजे योजनेतर खर्च जो आहे त्याला कात्री लावायला लागेल त्यांना, आणि जो विविध योजना सरकारच्या आहेत त्याच्यावरची तरतूद वाढवावी लागणार आहे, ते ते वाढवतील.
हम्म. हम्म. हम्म.
कारण अनेक योजना सरकारने जाहीर केलेल्या आहेत, अनेक मुंबईच्या विकासाच्या असतील, महाराष्ट्राच्या विकासाच्या असतील किंवा केंद्राकडून ज्या योजना आहेत त्यांना पैसे द्यायचे असतील, तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी तरतूद करावी लागेल.
हा,
त्यामुळे भांडवली खर्च जो आहे त्याच्यामध्ये ते बऱ्यापैकी हे करतील आत्ता असं दिसतंय.
बरोबर. मुळात राज्यावर जो कर्जाचा बोज आहे ते पहिल्यापासून जेव्हा अर्थमंत्र्यांनी सूत्र हाती घेतली तेव्हापासून ते म्हणतात की राज्यावर एवढं एवढं कर्जाचा बोज आहे, तो कमी करण्याच्या दृष्टीने आणखीन गुंतवणूक वाढवण्याच्या दृष्टीने आणखीन कुठलाही केला पाहिजे याच्यात असं वाटतं.
नाही, कर्जाचा बोजा हा आहेच, म्हणजे तो आधीपासून आहे, तो आत्ता झाला असं नाही आहे.
हो,
आणि तो ते दुष्टचक्र आहे, त्यातून कर्जामध्ये एकदा अडकलं की तुम्ही बाहेर पडणं फार अवघड असतं.
हां,
तर ते पूर्ण फेडून कर्ज नव्याने आणखीन काही गोष्टी करणं हे आत्ता तरी त्यांना शक्य नाही आहे.
हम्म,
त्यामुळे आहे ते कर्ज फेडण्याच्या दृष्टीने काही उपाययोजना आखणं, त्याच्यामध्ये काही अनावश्यक खर्च जो आहे तो कमी करणं, या गोष्टी त्यांना कराव्या लागतील असं दिसतं.
हम्म, हम्म, बरोबर. एकूण राज्य राजकीय अभ्यासकात अकरा मार्चला पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागणार आहेत, त्यात उत्तर प्रदेश सगळ्या दृष्टीने भाजपच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. त्या निकालनंतर जो काही निकाल असेल, जे काही मॅन्डेट असेल, त्यानंतर या राज्याच्या याच्यावर काय कितपत परिणाम होईल?
हो, थोडासा परिणाम होऊ शकतो. उत्तर प्रदेशमध्ये जर भाजपला मार खावा लागला तर त्याचा परिणाम इथे नक्कीच होईल.
हम्म,
विरोधक अधिक आक्रमक होतील आणि भाजप थोडासा स्व आत्मरक्षणाच्या ह्याच्यात जाईल तो.
हम्म, हो,
पण भाजप जर तिकडे चांगला त्यांना यश मिळालं तर मात्र इथे विरोधकांना फार काही बोल बोलती बंद होईल त्यांची, असं दिसतंय.
हम्म, इतकं हे होतंय. यात दुसरी शासनाच्या वतीने काही अधि विधेयकं मांडली जाण्याची शक्यता, जसं बैलगाड्यांची शर्यत त्याच्याबद्दल मागण्या होत होत्या, अशा प्रकारचा, हां मला वाटतं त्याच्याबद्दल पण आपण ऐकलं.
हा एक फार मोठा मुद्दा आहे महाराष्ट्रामध्ये. आज त्याचा प्रयत्न झाला की बैलगाडी घेऊन आतमध्ये जाणं वगैरे, हा एक प्रयत्न झाला, एका आमदाराने केला.
हम्म,
प्रश्न असा की जलकट्टूसारखे जे जालीकट्टूसारखे जे विषय आहेत तामिळनाडूमधले, तर इथे लोककला, लोकसंस्कृती याचा विचार करून या बैलगाडी शर्यतींना मान्यता द्यावी अशी मागणी होती आणि ती सरकारने मान्य केलेली आहे की विधेयक आणून हे करणार ते, तर त्यात काही गैर नाही, ते करावं ते आणि ते करतील असं आत्ता दिसतंय.
तमिळनाडू. हो, मला वाटतं सर्वसामान्य जनता किंवा नागरिक जे या अधिवेशनाकडे बघतात ते त्यांच्या मागण्यांना किंवा त्यांच्या प्रश्नांना तिथे एक हे योग्य व्यासपीठ मिळून त्याचा एक हे व्हावा या दृष्टीने आपण
खरं सांगू का, लोकांची हल्ली काय असं तसं राहत नाही, लोकही शहाणे झाले आता, लोकांना कळतं की हे यांचं चाललंय जे काही एकमेकांची भांडणाभांडी चाललेली आहे हे ठरवून चालले आणि आपल्या हाती इथे काही पदरा पडणार नाही हे लोकांनाही कळलेलं आहे. त्यामुळे हे अधिवेशनं घेतात, त्याच्यात काय प्रश्न मांडतात, ते किती सुटतात, हा एक मोठा म्हणजे संशोधनाचा विषय आहे तो.
हो बरोबर. पण तरी सुद्धा एक विधायक दृष्टीने आपण त्याच्याकडे बघायला पाहिजे आज आपण.
हां, त्याला वाचा फोडली जाते हे नक्कीच.
हो, बरोबर
एखाद्या विषयाला वाचा फोडली जाणं हे पण बरीच मोठी गोष्ट असते.
बरोबर बरोबर.
एखादा विषय विधानसभेत मांडला जाणं, सभागृहात मांडला जाणं ही सुद्धा मोठी गोष्ट आहे, तर ती नक्कीच होते याच्यामध्ये.
हो, निश्चितच. पण त्याच आपण बघूया याच्याकडे. आज आपण साडेनऊच्या बातमीपत्रात सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.